नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. ग्रामीण भागातील शेतमाल हा मुख्य रस्त्यापर्यंत विना अडथळा पोहोचावा यासाठी महाराष्ट्र सरकारने मातोश्री पानंद योजना लागू केलेली आहे. अर्थात शिवार रस्ता योजना ही यापूर्वीही होतीच. ती योजना रोजगार हमी योजनेतून तयार करण्याचे अधिकार हे ग्राम पातळीवर होते. मात्र 2020 मध्ये महाराष्ट्र सरकारने राज्य स्तरावर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून मातोश्री पानंद योजना सुरू केली. आपल्या सर्वांना ही योजना माहीत आहे. या योजनेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी यश मिळालं नाही. या योजनेत मंजूर करण्यात आलेल्या रस्त्यांपैकी जास्तीत जास्त 10% रस्ते तयार झालेले आहेत. इतर ठिकाणी शेतकऱ्यांची रस्ता देण्याबाबत संमती मिळत नसल्यामुळे मंजूर होऊनही त्या रस्त्यांची कामं होऊ शकली नाही, हा इतिहास आहे. पण आज आपण थोडं वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. या महिन्यामध्ये साधारणपणे पानंद रस्त्यांच्या संदर्भात दोन बातम्या आलेल्या आहेत. या पानंद रस्त्यांचा आणि या आलेल्या दोन बातम्यांचा भविष्यामध्ये काय अर्थ होऊ शकतो किंवा काय शेतकऱ्यांसाठी काय धोका असू शकतो याविषयी आज प्रामुख्यानं आपण चर्चा करणार आहोत. या दोन बातम्यांमध्ये एक बातमी आहे की राज्याचे महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात एक बैठक झाली. भाजपचे औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या पुढाकारातून ही बैठक घेण्यात आली होती. अभिमन्यू पवार यांनी या बैठकीमध्ये काही मुद्दे मांडले आणि त्यांनी बातमीत त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या मुद्द्यांना महसूल मंत्र्यांनी मंजुरी दिलेली आहे. यामध्ये त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांनी म्हणजे शेत शिवार रस्ते आणि पानंद रस्ते यांना रस्त्यांचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. या रस्त्यांना क्रमांक दिले जाणार आहे. म्हणजे जसे ग्रामीण रस्ते, इतर जिल्हा मार्ग, राज्यमार्ग असे राज्य सरकारच्या अखत्यारीत येणारे रस्ते असतात. या रस्त्यांना स्वतःचा एक क्रमांक असतो. तशाच प्रकारे सरकारी निधीतून तयार करण्यात आलेल्या पानंद रस्ते किंवा शिवार रस्ते यांना यापुढे क्रमांक द्यावा असं अभिमन्यू पवार यांनी मागणी केली आणि ती मागणी महसूल मंत्र्यांनी मान्य केलेली आहे. यापुढे पानंद रस्त्यांना क्रमांक देताना त्याची सुरुवात P ने होणार आहे, तर शिवार रस्त्यांना मान्यता देताना त्यांची सुरुवात S ने होणार आहे. एकदा रस्त्यांना मान्यता मिळाली म्हणजे ते प्लॅन्ड रस्ते होतात आणि त्या रस्त्यांना पक्क्या रस्त्यात त्याचं रूपांतर करण्याचा मार्ग मोकळा होत असतो. ही बाब आपण समजून घेण्याची गरज आहे.
अभिमन्यू पवार फक्त एवढ्यावरच थांबलेले नाही, त्यांनी त्या बैठकीमध्ये असंही सांगितलेलं आहे की सरकारी निधीतून तयार होतो तो रस्ता हा सरकारच्या मालकीचा असतो. यामुळे मातोश्री पानंद रस्ता किंवा मातोश्री पानंद योजनेतून तयार केलेला शिव रस्ता असो, हे रस्ते यापुढे सरकारी रस्ते म्हणून ओळखले जातील. यामुळे या रस्त्यांना अतिक्रमण करता येणार नाही किंवा अतिक्रमण करणाऱ्यांना शिक्षा करण्याची तरतूदही करण्याची मागणी त्यांनी या बैठकीत केलेली आहे. आता दुसरी बातमी आहे ती अशी आहे की महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या सरकारचा एक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. अर्थात वेगवेगळ्या विभागांना त्यांनी कार्यक्रम दिलेला आहे. तसं महसूल विभागासाठी त्यांचा एक कार्यक्रम आहे, तो म्हणजे ग्रामीण भागातील पानंद रस्ते किंवा शिवार रस्ते किंवा शिव रस्ते या रस्त्यांचं अतिक्रमण 31 मार्च पर्यंत हटवण्यात यावं. ग्रामीण भागातील 7-12 उतार्यांवरती अनेक ठिकाणी पानंद रस्त्यांची किंवा शिवार रस्त्यांची नोंद आहे. प्रत्यक्षामध्ये ते रस्ते अस्तित्वात नाही, ते इतर शेतकऱ्यांना त्या रस्त्यावरून जाता येत नाही. सरकारी भाषेमध्ये हे शिवार रस्त्यांवरती किंवा पानंद रस्त्यांवरती केलेलं अतिक्रमण आहे. हे अतिक्रमण 31 मार्च 2025 पर्यंत हटवून 100% शिवार रस्ते हे अतिक्रमण मुक्त करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आता या दोन बातम्यांचा आपण एकमेकांशी संबंध जोडून बघू. ग्रामीण भागामध्ये जेव्हा कुठलाही रस्ता तयार केला जातो, विशेषतः अनप्लॅन्ड म्हणजे नियोजन बाह्य रस्ता, तो हा शिवार रस्ता असतो, शेत रस्ता असतो किंवा पानंद रस्ता असतो. म्हणजे ती जागा संबंधित शेतकऱ्यांच्या मालकीची असते, मात्र तिथे रस्ता नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना मुख्य रस्त्यापर्यंत जाता येत नाही. मग त्यांनी आपल्या संमतीनं सरकारी निधीतून तो रस्ता तयार करून घ्यावा. यासाठी जर संबंधित रस्त्याचे लाभधारक शेतकऱ्यांनी किंवा ज्यांच्या जमिनीतून तो रस्ता जाणार आहे त्या शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन जर संमतीपत्र दिलं की हा रस्ता करण्यास आमची हरकत नाही, मातोश्री पानंद रस्ता योजनेमधून तेथे रस्ता तयार करून दिला जातो. म्हणजे तो रस्ता तयार झाला. मुळात त्या रस्त्याची जमीन ही त्या शेतकऱ्यांची असते, पण त्या शेतकऱ्यांना त्यांच्या मुख्य रस्त्यापर्यंत जायला रस्ता नसल्यामुळे सरकारनं केलेल्या योजनेतून हा रस्ता आपल्याच मालकीचा राहील म्हणून ते संमतीपत्र देतात आणि त्या रस्त्याचा उपयोग करतात. आता अभिमन्यू पवार यांनी त्यामध्ये एक गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे की या रस्त्यांना आता क्रमांक द्यायचे आहे. या रस्त्यांना क्रमांक दिले म्हणजे ते नियोजित रस्ते प्लॅन्ड रोड्स मध्ये सहभागी होते, म्हणजे सरकारी दरबारी त्यांची नोंद होईल. अभिमन्यू पवार यांनी सांगितल्यानुसार हे रस्ते शेतकऱ्यांच्या 7-12 उतारावरील इतर घटकांमध्ये त्यांची नोंद केली जाईल.
म्हणजे शेतकऱ्यांच्या मालकीच्या जमिनीवर सरकारी निधीतून तयार करण्यात आलेला हा जो रस्ता आहे तो आता यापुढे अधिकृत सरकारी रस्ता म्हणून त्याची मान्यता होईल. एकदा तो सरकारी रस्ता झाला म्हणजे सरकारच्या वेगवेगळ्या योजनांमधून तो रस्ता पक्का केला जाईल आणि मग त्या पक्क्या रस्त्यावरून ज्या रस्त्याशी इतरांचा संबंध नाही, त्या रस्त्यावरून त्यांची शेती नाही, ते त्या रस्त्याचा वहिवाट म्हणून उपयोग करू शकते. म्हणजे याच्यामध्ये योजना बघा की कुठल्याही प्रकारचं भूसंपादन न करता या सरकारनं मातोश्री पानंद योजनेच्या माध्यमातून, या सरकारनं म्हणजे महाराष्ट्र सरकारनं, कुठला पक्ष हा यामध्ये महत्वाचा नाही, पण या महाराष्ट्र सरकारची नोकरशाही यंत्रणा आहे, यांनी एका योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून कुठलंही भूसंपादन न करता त्यांची जमीन कशी अलगदपणे सरकारच्या ताब्यात मिळवलेली आहे याचं हे उदाहरण आहे. समजा 3 मीटरचा एक रस्ता असेल आणि 1 किलोमीटर जर रस्ता केला म्हणजे 3000 स्क्वेअर किलोमीटर म्हणजे 30 गुंठे जमीन सरकारला केवळ रस्ता करण्याच्या बदल्यात आपोआप मिळाली आहे. आणि याच रस्त्याला सरकार क्रमांक देणार आहे. एकदा त्या रस्त्याला क्रमांक मिळाला, 7/12 उतार्यावर त्याची नोंद झाली म्हणजे तो रस्ता सरकारी होणार. आणि भविष्यात जसं आता पूर्वीचे पानंद रस्ते होते ते अतिक्रमण मुक्त करण्याचे मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले आहेत, तसं भविष्यामध्ये पुन्हा एखादे मुख्यमंत्री येतील आणि त्या रस्त्यांचं अतिक्रमण करतील, कारण ते रस्ते मान्यता प्राप्त किंवा नोंदणीकृत झालेले आहेत. आणि मग त्यांच्यावर पुढं कॉन्क्रिटीकरण केलं जाईल, डांबरीकरण केलं जाईल. म्हणजे शेतकऱ्याच्या जमिनीत त्याची संमती घेऊन तुला रस्ता बनवतो म्हणून रस्ता तयार करून दिला आणि आता हळूच मागच्या दाराने त्याच्या जमिनीचं भूसंपादन न करता 1 किलोमीटरमध्ये शेतकऱ्यांची 30 गुंठे जमीन ही अलगदपणे सरकारच्या खिशात जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी वेळीच सावध होऊन पानंद रस्ते तयार करताना भविष्यामध्ये हा रस्त्यावरील आपला हक्क कायम राहील, या जमिनीवर आमचा हक्क कायम राहील अशी संमती देण्याची गरज आहे. हा मुद्दा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. भविष्यामध्ये यामध्ये शेतकरी आणि सरकार असा संघर्ष उभा राहण्याची शक्यता आहे, म्हणून वेळीच शेतकऱ्यांना सावध करण्याचा यामागील हेतू आहे. पानंद रस्ते किंवा शिवरस्त्यांना आपला विरोध नाही, विरोध असण्याचं कारणही नाही, ते शेतकऱ्यांच्या फायद्याचेच आहे. परंतु त्याच्या नावाखाली शेतकऱ्यांची जमीन हडप करण्याचा सरकारी यंत्रणेचा जो डाव आहे तो डाव वेळीच उघडकीस आणणं ही गरज समजली, यामुळे आपल्यासमोर मांडणी केलेली आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.